अपेक्षा तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी ना आता मामाच्या घरी आलेले आहे आणि आताच माझ्या आंघोळ ते झालेलं आहे. मी चहा ठेवलेला आहे, कोरा चहा. आणि इतकी थंडी ना, तर मी स्वेटर घालून घेतलेलं आहे. बाबा मस्त उन्हात बसलेले आहे आणि आजीचं चालू आहे काम आवरायचं. तर मी ना आता मस्त चहा घेते, सगळ्यांना चहा देते. आणि मामा पण सकाळीच गेलेला आहे कामावर, कारण त्याला लवकर जावं लागतं, ते प्लंबिंगचे कामं करतो त्याच्यामुळं. इतकी थंडी वाजते ना, तर मी मस्त गरम गरम चहा पिते आता. अक्काचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे माहिती का. मी झोपेल होते तेव्हाच मामाला डब्बा करून दिला आहे. तर चहा घेतो आम्ही. अक्काने आज गाजराची भाजी बनवलेली, गाजराची भाजी मामाला आवडते जास्त. आणि माझ्यासाठी काय केलं आहे? फ्लावर
फ्लावर बटाटो.
फ्लावर आणि बटाटो केलं आहे. बाबा ना चहा पोळी खाते आता आणि मी चहा घेते. बाबा कोऱ्या चहा संग कशी लागती पोळी?
हं? चांगलं लागत
मला नाही आवडत,
नाही. तू नाही, तू काय खाते मग?
फक्त चहा. आणि आरशान ते ना सगळं मी बनवलेलं आहे. लय दिवस झाले पण आता त्याला बनवून, आता नाही बनवत. आज आहे ना कालचं ब्लॉग एडिट करायचं राहिलेला होता, तर मी मस्त उन्हात बसून आहे ना आता ब्लॉग एडिट करणार आहे. तुम्हाला तो बघायला भेटेन, खाली लिंक पण देईल मी कमेंट बॉक्समध्ये, तर नक्की बघा तो पण ब्लॉग. चला मी ब्लॉग एडिट करून घेते आता. आणि ना मस्त छोटी गिरणी घेतलेली आहे घरी दळण दळायला. आता आम्हाला दळण दळायचं आहे. तर इथं आहे ना मस्त सोनीचं घर पण आहे. सोनी याच्यात जाऊन झोपती. आता मस्त उन्हात बसलेली. तर आता आहे ना बाजरीचं दळण दळायचं आहे गिरणीमध्ये. ती लावल्यावर इतका आवाज येतो ना तिचा, नाक दळण करते तिकडं. अशी गिरणी आहे. लॉक आहे का ती?
हं.
काय हो, का बरं खोला ना?
काढलं की त्याला चुंबक आहे.
काढलं ना ते. नाही खोला ते ती.
ते काय चुंबक मग
हां, का बरं निघा ना. हां,
चुंबक राहत त्याला.
नाही नाही, याच्यामुळे इथून वरून दळण टाकायचं, मग खालून येतं पीठ.
कागद कुठे आहे ग?
एकदम भारी. मामा आहे ना आता व्याजाला घेऊन आलेला आहे वेडा.
अरे बापरे. कोण आलं काय नाही हो, मला दिसेना रे.
काय
हा? बुट काढायचे का जाऊ दे ते नाही तर.
बुद्ध
वांग लय लवकर आलं बबड माझं.
आहे का? तू म्हणली तशीच म्हणली अक्का आहे ना?
काय म्हणले?
म्हणली ती मला गाडी अक्का म्हणून लय लवकर आली आज.
हा.
हा, इकडं म्हणली.
मी ना आता परत घरी आले होते पार्लरमध्ये. दादू आला होता मामाकडे, मग मी त्याच्यासोबतच आले होते कारण जवळच आहे, त्याच्यामुळे आले होते मी परत इकडे. इकडं चालू आहे फेशियल आणि ही बसली इकडं मास्क लावून, फेस पॅक. चेहरा दाखवतेस का? <laughs> हां बघा बघा, कोणी पण ओळखू येतं का? नाही येत ओळखू. ते डमी आणि ते आरशामध्ये सेम दिसतंय. जाय जाय.
कोणकोणत्या पार्टीमध्ये सांगा.
तिला फेशियल करायचं आहे, त्याच्यामुळे इथे येऊन बसली. इकडे सगळ्यांचे फेशियल चालू आहे ना, त्याच्यामुळे. है ना बाई चिंगो, फेशियल करायचं बाईला, फेशियल करायचं. शुक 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 चावती. मी ना आता बटाट्याचे पराठे बनवणार आहे. तर इथं बटाटे शिजून आणि बारीक करून घेतलेले आहे आणि आता कांदा परतते. मी ना आता पराठे करते. आधी साधी पोळी करून घेतली दोन, चटणी सोबत खायला. आता पराठे बनवते. एक पराठा झालाय तयार, म्हणजे अजून भाजतोय. एका साईडने चटणी डायरेक्ट वरती आली. इतक्या वेळ नाही तुटला मी.
जाऊ दे, तुटतच. गॅस चालूच इकडचा.